नमस्कार शेतकरी मित्रांनो, बाजारातील वाढत्या आवकेमुळे कांद्याच्या भावावरील दबाव कायम आहे. देशातील महत्त्वाच्या कांदा उत्पादक राज्यामधील बाजारांमध्ये आवक चांगली सुरू आहे. त्यामुळे सध्या कांद्याला बाजार समित्यांमध्ये सरासरी 1000 ते 1400 रुपयाच्या दरम्यान भाव मिळत आहे. बाजारातील कांद्याची आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे दरावर दबाव दिसू शकतो. मात्र बाजारातील आवक कमी होत गेल्यानंतर दरातही सुधारणा दिसू शकते, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. शेतकरी मित्रांनो, आज पुणे येथे लोकल कांदा 700 रुपये तर जास्तीत जास्त 1500 रुपये भाव मिळाला. तर कोल्हापूरमध्ये कांद्याला कमीत कमी 500 रुपये तर जास्तीत जास्त 1600 रुपये भाव मिळाला. अकोल्यामध्ये कांद्याला कमीत कमी 500 रुपये तर जास्तीत जास्त 1300 रुपये भाव मिळाला. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कांद्याला कमीत कमी 450 रुपये तर जास्तीत जास्त 1200 रुपये भाव मिळाला. मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये कांद्याला कमीत कमी 800 रुपये तर जास्तीत जास्त 1500 रुपये भाव मिळाला. तर साताऱ्यामध्ये कांद्याला कमीत कमी 800 रुपये तर जास्तीत जास्त 1200 रुपये भाव मिळाला. तर कराडमध्ये हलव्या कांद्याला कमीत कमी 500 रुपये तर जास्तीत जास्त 1400 रुपये भाव मिळाला. सोलापूरमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 200 रुपये तर जास्तीत जास्त 1400 रुपये भाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांदा बाजारभाव बातमीपत्र. अशाच प्रकारचे बाजारभाव, शेतीविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.